नमस्कार, आज आपण प्रगतशील शेतकरी बाबाजी गुंजाळ यांची मुलाखत घेणार आहोत. त्याचं कारण असं आहे की त्या कांदा पीक लागवड जोमात केलेली आहे आणि त्यासाठी त्यांनी मायक्रोबॅक्स नावाचं किट वापरलेलं आहे. तर ते किट वापरण्यामागची काय कारण आहे, त्या किट पासून त्यांना काय फायदा झाला, या संदर्भात आपण सविस्तर अशी मुलाखत घेणार आहोत. आपण जे मायक्रोबॅक्स नावाचं जे किट वापरता ते कांद्यासाठी कसं फायद्याचं आहे, त्याच्यातून तुम्हाला काय फायदा झालेला आहे?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, या चॅनलच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो की मायक्रोबॅक्स किट वापरण्यामुळे मुळांची भरपूर वाढ होते, पांढऱ्या मुळ्यांची वाढ होते, पात कडक होते, शेंडा धरतो कांदा चांगला. हे किट 10 ते 50 दिवसापर्यंत आपण कधीही वापरू शकतो आणि 60 ते 70 दिवसानंतर आपटेक्स आणि जिंक बॅक्समुळे साईज, कलर चांगला होतो. कांदा लागवड झाल्यानंतर 10 ते 15 दिवसानंतर मायक्रोबॅक्स किट आम्ही वापरतो. त्यानंतर मुळांची वाढ जोमदार होते, पाथींची संख्या वाढते, हिरवेगारपणा येतो, पांढऱ्या मुळ्यांची वाढ होते, इम्युनिटी पॉवर वाढते कांद्याची. साठवणुकीसाठी चांगला रिस्पॉन्स आहे, उत्पादन वाढते. मी 7 ते 7 वर्षापासून हे किट वापरतोय मायक्रोबॅक्स. 60 दिवसानंतर आपटेक आणि सिंजिन पॅक सोडतो 1 किलो प्रति एकरी.
तुम्ही जे मायक्रोबॅक्स किट वापरता त्या किट पासून कांद्याला कोणती उपयुक्त आहे?
कांद्याची टिकवण क्षमता वाढते, हिरव्या पातीत कडकपणा येतो आणि हे बॅक्टेरिया वापरल्यानंतर सर्वच बॅक्टेरिया असल्यामुळे टिकवण क्षमता वाढते, मुळांची वाढ होते, खताचे प्रमाण कमी होतं.
मायक्रोबॅक्स जे किट वापरता यामुळे कांदा पिकावर रोगराई येते का? कांदा पिकाचं संरक्षण होतं का?
मायक्रोबॅक्स किट कांद्याला वापरल्यामुळे त्याची रोगराई फार कमी झाली, म्हणजे अगदी 5% झाली. आम्ही रासायनिक खतांचा कमी वापर झाला.
मायक्रोबॅक्स जे तुम्ही किट वापरता कांदा पिकासाठी, हे कधीपासून वापरता आणि ह्या किट पासून तुम्हाला कोणता अनुभव आलेला आहे?
आम्ही मायक्रोबॅक्स किट हे कांद्याला 5 ते 6 वर्षापासून वापरतो. मायक्रोबॅक्स किट कांद्याला वापरण्यापासून आम्हाला उत्पन्न 20% वाढले आणि रासायनिक खतामध्ये 15 ते 20% बचत झाली.
खत औषध दुकानात अनेक किट आहे, पण आपण हेच वापरता, याबद्दल आपण काय सांगू शकता?
मायक्रोबॅक्स किटमुळे कांदा या पिकाचे उत्पन्न वाढले, रासायनिक खतांची बचत झाली.
मायक्रोबॅक्स किटमुळे आपलं उत्पादन वाढलं का कांदा पिकाचं?
मायक्रोबॅक्स किटमुळे कांदा पिकाचे 20 ते 25% उत्पन्न वाढले.
तुम्ही जे मायक्रोबॅक्स किट वापरता त्याचबरोबर तुम्ही शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता मायक्रोबॅक्स किट बद्दल?
सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की मायक्रोबॅक्स किटमुळे कांदा पिकाचे भरपूर फायदे झाले आहेत. यातून उत्पन्न वाढले, आपली मातीची सुपीकता वाढली. सर्व शेतकरी बांधवांनी 100% एकदा तरी हे किट वापरून पाहावे, याचे चांगले रिझल्ट आहेत.
तुम्ही सर्व शेतकरी बांधवांना तुमचं नाव, तुमच्या गावाचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव बाबाजी बबन गुंजाळ. माझा मोबाईल नंबर 9881103684. माझे गाव मंगरूळ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
धन्यवाद. हे होते बाबाजी गुंजाळ, प्रगतशील शेतकरी, ज्याने मायक्रोबॅक्स किट वापरलं आणि त्यापासून त्यांनी कांद्याचं चांगल्या रीतीने उत्पादन पण ते 5 वर्षापासून घेत आहेत. 5 वर्षापासून ते मायक्रोबॅक्स नावाचं जे काही कांद्यासाठी उपयुक्त असं किट वापरतात आणि त्याचा फायदा सर्व शेतकरी बांधवांना होत आहे. हे आहे मायक्रोबॅक्स कांदा किट आणि त्याबरोबर ही काही औषधं आहेत. ती औषधं पण कांद्याबरोबर तुम्ही वापरू शकता. कांदा पिकासाठी खूप उपयुक्त अशी औषधं आहे. हे किट तुम्ही आवश्यक असं घ्या. डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मोबाईल नंबर दिला जाईल, संपूर्ण अशी माहिती दिली जाईल. तुम्ही त्या नंबरला संपर्क करा, आपल्याला घरपोच मायक्रोबॅक्स किट मिळेल.